नाते जुळले मनाशी मनाचे.
जुळले मनाशी मनाचे.
हे दोघंच गप्पा मारत होते, आम्ही यातनं काय बघायचं आणि काय शिकायचं, ह्यांच्या गप्पा आम्ही काय ऐकू. नमस्कार, Nati Japuyaच्या आजच्या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज माझे अतिशय जवळचे घनिष्ठ असे मित्र नीलकंठ लाटे आपल्याकडे आलेत, त्यांचं आपण स्वागत करूयात. लाटे साहेब असं म्हणणं बरोबर नाही, निळ्या पण म्हणणं योग्य नाही.
नाही, काही हरकत नाही. <laughs>
तुमचं आमची मैत्री झाल्यापासून मी तुमचा थोडा थोडा अभ्यास करतो आहे, तर मला असं वाटलं की एक अतिशय छान हॅपी गोल की असं मस्त एक वेगळं रसायन म्हणायला हरकत नाही असं तुमचं आहे. आणि त्यामुळेच तुमची आमची मैत्री किंवा केमिस्ट्री म्हणू आपण, गणित म्हणा, ते जमले असं म्हणायला हरकत नाही. मला वाटतं तुम्ही B S N एलमध्ये होतात, कधी सेवानिवृत्त झाला तुम्ही?
हो. B S N एलमधनं मी दोन हजार वीसला व्ही आर एस घेतली.
व्ही आर एस घेतली. बरं बरं
दोन हजार वीसला जानेवारीमध्ये मी व्ही आर एस घेतली.
बरं.
व्ही आर एसची स्कीम आली होती, त्यामुळे मग म्हटलं चला आता बरे प पस्तीस छत्तीस वर्ष नोकरी झाली आहे, आता बास झालं, असा एक विचार करून रिटायरमेंट घेतली.
हं, हं, हं. हं, हं, हं. आणि मग तुमच्या सौंनी म्हणजे माझ्या वहिनींनी पण घेतले.
ॲक्च्युली तीच घेणार होती, मी थांबणार होतो नोकरीमध्ये, पण मग झालं होतं, मुलाचं शिक्षण पूर्ण झालं होतं, बाकी एक गोल्डन शेक हँडसारखं होतं, त्यामुळे म्हटलं चला हरकत नाही आहे.
बरं बरं. वेळ तुमचा जो अचानकपणे तुमच्याकडे खूप जास्त उपलब्ध झाला आहे, तो कसा घालवता तुम्ही?
असं वाटायचं की आता रिटायरमेंट झाली पण आपण कुठेतरी काहीतरी कामही करावं, पण नाही, मग आपल्याला फ्री टाईम पाहिजे बाबा, आता कुठं बांधिलकी नको, असं एक टेंडन्सी झाली होती.
हं, हं.
अर्थात ते किती बरोबर होतं किती चूक हा भाग वेगळा. आणि मग मग तो काही थोडंसं फिरणं सुरू झालं, कुठे टूर्स झाल्या, काश्मीर झालं, त्याच्या पुढच्या वर्षी मग कुठं नैनिताल, जिम कॉर्बेट झालं, असं सगळं चालू होतं.
तुमचा माझा परिचय व्हायला निमित्त झालं मला वाटतं एका योग वर्गात.
योग वर्गाला ते काय झालं की थोडंसं असं लोनली फिलिंग यायला लागलं, कारण नोकरीला मी बाहेर जात होतो, भोर भोरवरून अपडाऊन करणे वगैरे असं माझं सगळं चालू होतं. आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर घर, या पलीकडून माझ्या फारशा ओळखी किंवा असं काही इथे फारसा मी कोणी परिचयाचं नव्हतं. पण मग एक सरनोबत म्हणून मित्र झाले, बंकापुरे आधी ओळखीचेच होते, मग त्यानिमित्ताने योगाचा क्लास सुरू केला आणि मग तो मनाला भावला, आनंदही त्यात मिळत गेला.
हं.
मग त्याच्यानंतर काही ज्येष्ठ नागरिक संघ म्हणा ह्याच्यामध्ये थोडासा जोडला गेलो आणि वेळ चांगला जातो.
योग वर्गाचं निमित्त झालं तुम्हाला, योगात जायला लागलात तुम्ही.
हो.
पण मला जी जवळून पर माहिती आहे ती योग वर्गाला तुम्ही फार योगायोगाने कधी-कधी जाता आणि योग वर्ग संपल्यानंतर जे सगळा एक सगळा ग्रुप आपला जमतो एका चहाच्या कट्ट्यावर म्हणतात, तिथे वेळ घालवायला मात्र तुम्ही येता.
<laughs> हां.
म्हणजे योगाला पोचत नाही, पण तिथे मात्र येता बऱ्याच वेळा.
नाही, नाही, नाही. तसं वास्तविकता थोडीशी वेगळी आहे. मला योग आवडतो, नाही अशातला प्रकार नाही.
हं.
पण रात्रीची झोप नाही झाली, की सकाळी योगापेक्षा झोप आवडते, त्यामुळे झोपून घेतो. की पंधरा दिवस अ, घरी असेल तर आठ दिवस जातो.
<chuckles>
हेही तितकंच खरं आहे.
हां, हां. योगाला जाणं कंटिन्यू करायला आवडेल का चहाच्या कट्ट्यावर जायला आवडेल?
नाही, मला दोन्ही आवडेल, दोन्ही आवडेल.
बरं, बरं.
पण मग माणसं भेटतात तिथे, हा एक जो भाग असतो.
हां, हे मला
मग योग नाही झाला तरी सकाळचं जे तिथं आपलं काय तिथलं हास्यासन झाल्यावरती इथलं इथे जे हास्याचे फवारे उडतात, त्यांनी दिवस अजून छान जातो.
हं, हं.
त्यामुळे मग ते प्रायोरिटीने त्याला जातो मी चहा प्यायला.
त्याला आपल्या मित्रांनी मिळून आपण त्याला एक जे नाव ठेवलं आहे, गोंडस वेगळं नाव आहे ते, त्याला आम्ही हास्य सहवास असं शब्द ठेवला.
हास्य सहवास. अरे वाह! छान नाव आहे. <chuckles>
आणि मला असं वाटतं नक्कीच की आपले जो काही एक दहा बारा जणांचा ग्रुप जमतो आणि आपल्या ज्या गप्पा होतात, फार राजकारणापासनं, नाटक सिनेमापासनं कुठल्याही विषयावर गप्पा होतात आणि दिलखुलास होतात आणि त्यामुळे तो चहाचा कप कधी संपेल, परत दुसरा कधी येतो आपल्याला कळतही नाही.
नाही. अगदी, अगदी, अगदी. दिलखुलास होता. दुसरं का अगदी, अगदी, अगदी.
चुकल्यासारखं वाटतं.
इथपर्यंत होतं, की योगाला नाही आला म्हणून फोन येत नाही.
हां.
पण अ, उशिरा उठलास का ये, पण कट्ट्यावर मी थांबलोय.
हं, हं.
असे फोन येतात.
असे फोन येतात. बरोबर. आपण जे जमतो एकत्र त्यातनं हे जे आत्ता विषय सांगितले त्या व्यतिरिक्तसुद्धा असा एक लाभ अनेकांना मिळत असेल, मला खात्री आहे, की त्यांच्या त्यांच्या आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात काही येणारे छोटे-मोठे असे प्रसंग असतील, काही अडचणी असतील, काही दुःखदायक घटना असतील, त्या आपण एकमेकांना शेअर करायला शिकलो आहे आणि हे शेअरिंग फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच.
माझ्या माहितीप्रमाणे तुमच्याकडे एक पेट किंवा कॅट म्हणतात ती अशी काहीतरी एक आहे, तर ते तिच्याशी तुमचं पण एक वेगळं नातं आहे असं मला मी ऑब्झर्व केलेली गोष्ट आहे.
हो. आता आहे, आहे. मला खरं हे मांजरी हे प्रकरण पहिल्यापासून आवडायचं नाही. म्हणजे हेट करण्यापेक्षा ते नको असं एक थोडंसं वाटायचं. पण आता अनेक वर्ष बायकोला लहानपणापासून मांजरं पाळलेली आहेत, त्यांच्या घरी होती लग्नाच्या आधी. आता मुलांना लहान त्यांच्या लहानपणापासून मांजर, कुत्रं हे आवडतं. त्याच्यामुळे माझ्याकडे आत्तापर्यंत असंख्य मांजरं, असंख्य पिल्लं माझ्या घरात झाली आहेत. कुत्री माझ्याकडे चार होती. पण असं विकत आणून त्यांना सांभाळायला वगैरे अशातला काय, पण बायको तेवढंच प्रेमाने, म्हणजे मी तिला तिची डिलिव्हरीचं सगळं आवरताना अनेक वेळा बघितलं आहे, घरामध्ये डिलिव्हरी झाल्यावरती वगैरे.
हं.
आणि मग ते आलं नाही घरात की ते बेचैन होतं आणि मलाही ते होतं. पण माझं त्यातलं एक भाग असा आहे की त्यांचं फूड आणून देणे, म्हणजे तेवढं आहे की म्हणजे ते त्यांना त्या वेळेला पाहिजे. ह्या पलीकडून सांगायचं म्हणजे हे कुरवाळत बसतात, वाढवत नाही विषय, हे कुरवाळत बसतील, पण मी फक्त फूड देतो म्हणून ते माझ्या पायात किंवा माझ्या शेजारी झोपायला असतं. <laughs>
<laughs> अजून एक गोष्ट मी बघितली आहे तुमच्या ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट आहे तुमचा, पाठीमागे गार्डन आहे तुमचा आणि त्या गार्डनमध्ये सुद्धा तुमचा वेळ मला वाटतं जात असावा चांगला.
हो, हो. हो.
गार्डनची आवड आता हे सगळं बायकोच्यामुळेच होतंय खरं सांगायचं म्हणजे. पण ते जपायचं काम मी करतो.
हं, हं.
म्हणजे आता कधी नवीन काही लावायचं असेल किंवा पाणी घालणे स्पेशली झाडांना, मग माळी बोलवणे, जे काही झाडं आहेत ती व्यवस्थितपणे जगवणे आणि ती फुलवली छोटीशी बाग.
मी दोन विषय अशासाठी काढले आपल्या प्रेक्षकांसाठी, की एक सेवानिवृत्तीच्या नंतरचा जो वेळ आहे, त्याच्यामध्ये गार्डनिंग हा एक विषय असू शकतो. पेट्स असेल तर पेट्सबरोबर वेळ घालवणं हा एक वेळ असू शकतो. आणि तुमच्यातला अजून एक जो छंद आहे आमच्या प्रेक्षकांना नव्याने कळेल तो, तो म्हणजे तुम्ही छानपैकी गाता.
हो. <chuckles> छान छान वगैरे आता ही लोकं म्हणतात म्हणून. गुलाम अलीच्या काही गझल्स मी ऐकून यायचो. आमच्या सदाशिव पेठेत फ्रेंड्स म्युझिक सेंटर म्हणून एक होतं. मग तिथे पन्नास पैशामध्ये किंवा रुपयामध्ये मला गाणं ऐकायला मिळायचं आणि गुलाम अली लाईव्ह बघितल्यामुळे किंवा रफी साहेबांची गाणी अशी ऐकायला त्यावेळेला माझ्याकडे प्ले म्हणजे काही नव्हतं. रेडिओवरती गाणी ऐकणे. मग ते नवीन सुरू झालं होतं तेव्हा गेलो होतो. मग ती गझल आई पोळ्या करताना आई आईला थोडा संगीताचा हे होता, म्हणजे ती पेटी वाजवायची आणि गाणी गुणगुणत असायची ती बऱ्याच वेळेला. त्यामुळे मला तो प्रसंग अजूनही आठवतो, की जेवायला बसलेला असताना मी अं, गुलाम अलींची एक गझलमधला काही भाग आईला गाऊन दाखवला होता आणि आईला विचारलं, "आई कसा बरा होतोय का तो?" म्हणजे ते एक आठवण अशी आहे. आणि मग गाणी ऐकलेली खूप होती जुनी.
हं, हं.
नवीन गाण्यांचा माझा काही फारसा संबंध नाही, कारण मुलांना जसं-जसं मोठं करत गेलो, तसं-तसं त्यांच्या आवडी-निवडी वेगळ्या होत्या, माझ्या आवडी-निवडी वेगळ्या होत्या. पण येस, की नंतर मग अ, काही ग्रुप झाले आमचे, फ्रेंड्स ग्रुप वगैरे. त्याच्यामध्ये हे कराओके सिंगिंग हा जो प्रकार आला, तो मला माझे केदार तवळकर म्हणून स्नेही आहेत, त्यांच्यात ते मार्फत तो पाहायला मिळाला पहिल्यांदा. आणि मग अ, त्याच्यात मी रमलो. आणि माझ्या गाण्यांवरती अ, प्रेम करून आमचा प्रेम जुळला असं म्हणायला हरकत नाही. आमचा प्रेमविवाह आहे. मी क्लास आमच्या मी क्लासमध्ये काही गाणी म्हणायचो त्यावेळेला अशीच आणि अ, त्यावेळेला मग ते गाणी म्हणजे प्रपोज केलं तेव्हा गाणी ही भावली होती तिला नक्कीच.
बरं, मला हे नवीन माहिती आहे. सुपे रुस्तुम निघाला तुम्ही. हं, हं.
तो भाग होता. आणि मग आता रिटायरमेंटनंतर मग तिला समजलं, की हा आता गाणी गायला वगैरे लागला आहे. मग बायकोने माझ्यासाठी माझ्या वाढदिवसाला दोन हजार अ, बावीसच्या माझ्या मते दोन हजार बावीसच्या का एकवीस हां, बावीसच्या वाढदिवसाला क कराओके मला युनिट मला गिफ्ट दिलं होतं तिने.
बरं.
घेऊन आली ती माझ्या नकळत. That was a sur surprise gift.
हो ना. हं.
मग त्याच्यानंतर मग आता तुम्हाला माहिती आहे, की आपण कधी घरी असलो किंवा तुमच्याकडे गाण्यांचे प्रोग्राम होतात.
हं.
आवडतं मला गाणं. वेळ छान जातो.
तुम्ही आत्ता जी एक आठवण सांगितली फ्रेंड्स म्युझिक सर्कल काय ते, ते जे अ, मला वाटतं पेरुगेट आणि टिळक स्मारकच्या मध्ये.
सेंटर होतं. हां. पेरुगेट आणि क अगदी बरोबर. टिळक स्मारकच्या मध्ये.
तर पण मी पण स्वतः पण तिथे बऱ्याच वेळा गाणी ऐकली आहेत. त्या मला विशेष करून असं वाटतं की ते एक एक बार मुस्कुरा दो नावाचा एक पिक्चर होता.
हो, हो, हो.
त्याच्यामध्ये एक तू हमारी थी जान से प्यारी थी ते गाणं तर इतक्या वेळा ऐकले तिथे जाऊन माझ्या मित्रांनी मी, की ते मुखोद्गत पाठ झालंच होतं.
जान से प्यारी थी.
त्यातले ड्रममध्ये जो असतो तो इतकं मस्त वाटतो ऐकायला.
हो.
अजूनही ते गाणं ऐकायला आवडतं. पण हे आता ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा इतिहासजमा झाल्यासारख्या वाटतात मला.
अगदी, अगदी.
म्हणजे तशी आवड आता तुम्ही यूट्यूब चॅनलला असेल किंवा डाउनलोड करून गाणी ऐकताय.
अगदी, अगदी.
सी डी प्लेअर वगैरे ते पण आउटडेटेड झालेत आता अलीकडच्या काळात, कोणी ऐकत नाही.
सगळं, सगळं, सगळं झालं.
पेनड्राईव्हमध्ये गाणी घेऊन ती गाडीत लावलेली असतात.
हो, हो.
पण हे सगळं मी अशासाठी सांगतोय की जी जुनी अ, पिढी आपली आहे, आपल्यापेक्षा अजून सिनियर पण आहेत बऱ्यापैकी, पण अलीकडच्या पिढींना या गोष्टी नवीन आहेत पूर्णपणे.
अगदी.
त्यांना असं आठ आण्याचं कॉईन टाकून गाणं ऐकायला मिळतं वगैरे ही गोष्ट माहितीच नाही.
हो. गाणी. अगदी, अगदी.
म्हणजे रि रिगल हॉटेलमध्ये पण तसं होतं.
किंवा रिगल रि रिगल हॉटेलमध्ये.
चौक आहे आपल्या अल्का टॉकीज चौकात कॉर्नरला होतं.
अल्का टॉकीजच्या चौकामध्ये.
तर तेव्हा ती अशी एक कॉईन टाकले की ती एक प्लेट असायची ना आपली ती तबकडी म्हणू आपण, ती अशी यायची बरोबर तिथे लागायची आणि ते गाणे ऐकायला मिळायची.
कॉइन कॉइन टाकला त्याच्यामध्ये की ती प्लेट येऊन पड येऊन पडायची त्याच्यामध्ये तबकडी. एल-पी, लाँग प्ले आणि शॉर्ट प्ले रेकॉर्ड्स.
आता ह्या गोष्टी थोड्याशा आउटडेटेड झाल्यात, पण त्या आठवल्या तरी अजून छान वाटतं ऐकायला वाटतं.
छान वाटतं, छान वाटतं, छान वाटतं.
म्हणून मला असं सुचवावंसं वाटतं आपल्या प्रेक्षकांना सुद्धा की जुन्या ज्या काही अशा आठवणी आहेत की ज्या चिरंतन राहण्यासारख्या आहेत, त्याच्यावरती कधी-कधी संवाद एकमेकांशी साधला पाहिजे, त्याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे.
अगदीच आणि काळाच्या ओघात आता आपण हे बोलायला बसलोय, ही चर्चा आपली चालू आहे म्हणून ते आठवलं.
हो.
नाहीतर अ, त्याचं काही कारणच नव्हतं या गोष्टी आठवायचं.
कारण बरोबर.
म्हणजे एक छंद म्हणून वेगळा, पण ह्या गोष्टी खूप जुन्या की तिथे बसून गाणी ऐकणे किंवा आईला गाणं ऐकवलं.
बऱ्याच अ, एक दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट असेल. अ, प्रख्यात गायक महेंद्र कपूर तुम्हाला माहिती असेल.
अ, हो, हो.
त्यांच्याशी असा आता आपण बसलो तसे मी गप्पा मारत असताना त्यांच्याकडनं मी चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनो हे गाणं मला त्यांच्याशी समोर बसून ऐकायला त्यांच्या आवाजात मिळालं होतं.
अ, हो. वाह!
आता हा आनंद मला आत्तासुद्धा काटा आला ते ऐकून. ते गाणं हा याच्यापेक्षा अजून काय आनंदाचा क्षण असू शकतो.
अजून काय भाग्य हवं?
अलीकडे आता कन्सर्ट वगैरे असं आपण बघायला जातो, काही हजारात लोकं त्याला आलेली असतात. तो गायक लांबून कुठे दिसतही नाही, तो कुठेतरी स्क्रीनवर आपण बघायचा, मग तो घरी बघितला काय आणि स्क्रीनवर बघितला काय सारखंच.
नाही. तो आनंद. अगदी.
पण लाईव्ह परफॉर्मन्स बघितल्याचा आनंद घेऊन आपण घरी येतो.
अगदी, अगदी.
पण त्यापेक्षा लाटेंचं गाणं ऐकलं समोर बसून आणि त्यांच्याशी या या विषयावर बोलायला मिळालं तर त्याचा आनंद त्या कन्सर्टपेक्षा सुद्धा जास्त मोठा असू शकतो.
हो, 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 हो.
नाही, खरंच असतो. तुमचं मला अजून एकासाठी कौतुक करायचं आहे की आत्ता अलीकडेची गोष्ट आहे, एका वृद्धाश्रमात, दोन वृद्धाश्रमामध्ये आम्ही तुम्हाला आणि यांना बोलवलं होतं.
आपण गाणी गायलो.
तर मी हे पण प्रेक्षकांना जरूर सांगू इच्छितो की तुमचा वेळ घालवण्यासाठी जी तुमच्याकडे उपलब्धता आहे चांगली गोष्टींची, तर गाणं शिकला आहेत तुम्ही, तर ते कुठेतरी मोठ्या समारंभात मला गायला मिळेल न मिळेल ही नंतरची गोष्ट आहे.
नाही, गाणं शिकलो नाहीये. पण मी हे ऐकून ऐकूनच ज्ञात केलं. म्हणजे कुठं शास्त्रीय संगीताचे धडे घेतलेले नाहीत किंवा काही नाही.
हं. नाही नाही धडे आपण आयुष्यात पुष्कळ घेतलेले असतात. <chuckles> ते शास्त्रीय संगीताचे वेगळे, बाकी अनेक घेतलेले असतात.
<laughs> हां.
तर त्या अनुषंगाने मला असं आव्हान तुम्हाला किंवा अनेक लोकांना करता येण्यासारखं आहे की तुमच्याकडे असलेली कलेचं सादरीकरण तुम्ही अशा छोट्या मोठ्या संस्थेत जाऊन तिथल्या आजी आजोबांचं करमणूक करायला पण करू शकता.
अगदी, अगदी, अगदी. हो. अगदी, अगदी, अगदी.
आनंद तुम्हालाही मिळाला आणि त्यांनाही मिळाला आणि कॉस्ट काहीच नाही.
अगदी, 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 अगदी. ऐक म्हणजे आणि तो आनंद मला स्वतःलाही मिळाला आहे. दोन वेळा तुमच्याबरोबर आलोय आणि त्या आजी आपल्याबरोबर पंच्याऐंशी वर्षाच्या नाचल्या होत्या गाण्यांवरती वगैरे आणि त्यांचा जो आनंद बघून अजून काय पाहिजे त्याच्यात आपल्याला?
हो, हो, हो. बरोबर. हं, हं.
आपली हौस पण भागते, समोरच्याला आनंद मिळतो.
बरोबर.
That's it.
आणि ॲट the same time काही न खर्च करता.
हो.
वेळ एवढाच ख आणि वेळही खर्च करण्यासाठी आपल्याकडे जास्त आहे उपलब्ध.
अगदी, अगदी, अगदी.
त्याचा सत्कारणी लावण्यासारखा विषय.
अगदी.
तुम्ही तुमच्या त्या काळात अशी पत्र-बित्र लिह लिहायची प्रथा होती ना, प्रेमपत्र वगैरे अशी कधी लिहिल्याचं आठवतंय का तुम्हाला?
आ, हो, मला आठवतंय म्हणजे लिहिलेली आहेत.
पण पोहोचवले नाही.
आता आता हे सगळं कसं आहे माहिती आहे का, की ते सगळंच आता कच्चा चिट्ठा ओपन करने जैसी चीजें हो गई.
<laughs> नाही, पण पत्र लिहिली आणि अ, नुसतीच लिहिली आणि जवळ ठेवली का दिली कोणाला का नाहीच दिली का पाठवलीच नाही?
<laughs> नाही, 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 नाही. मेसेंजर्स थ्रू पाठवली पण.
पाठवली ना? हां.
हो, हो. आता ही एक गंमत ऐकण्यासारखी आहे.
हां.
आता सांगतो मी तुम्हाला. आता काय लग्नाला झाली एकोणचाळीस वर्ष. आमचा प्रेमविवाह आणि प्रेम-बिम जमलं होतं, सगळं झालं होतं. मग आमचं ट्रेनिंग संपलं. मग आम्ही पुण्यात आलो. मग आता त्या अ, भेटीची उत्सुकता लागलेलीच असते ना. मग ती राहायला खडकीमध्ये होती. आता आम्हाला अपॉइंटमेंट मिळायची होती. त्यावेळेला मला आठवतंय की ते जे डी ब्रदर्स म्हणून एक दुकान आहे जोंधळे चौकात. त्याच्यामध्ये मी सेल्समन म्हणून कामाला लागलो. कुठे घरी बसून राहायचं. मग त्यांच्याकडे मी सेल्समनची ड्युटी करायचो आणि मग अ, ही राहायला होती खडकीला.
मधल्या वेळात चेक.
आणि खरंच म्हणजे ऐकण्यासारखी ही गंमत आणि अ, माझ्याकडे मॅटाडोर असायचा. ड्रायव्हर असायचा मॅटाडोरमध्ये आणि मी सेल्सला जायचो. त्या दुकानात पोस्टमन आणि एओ तेल असायचं.
पोस्टमन नावाचं तेल होतं? बरं.
हां, पोस्टमन नावाचं गोडं तेल आणि एओ नावाचं खोबरेल तेल.
बरं, बरं.
तर अ, ते आणि ब्रँड खूप खूप चांगला, त्यावेळेला नावाजलेला ब्रँड होता तो. आणि मग तो विकायला आम्ही वेगवेगळ्या दुकानांमध्ये जायचो. म्हणजे कॅम्प एरियात कधी गेलो, कधी तर खडकी बाजारमध्ये बरेच वेळा जायचो. आता झालं काय, की खडकी बाजारमध्ये जाऊन आता हिच्या घरी जायचं कसं? म्हणजे हा एक प्रश्न.
<chuckles>
बरं, साधारण पत्ता माहिती होता. जायचं कसं वगैरे झालं. पण ते काही तेवढं धारिष्ट होत नव्हतं. आणि एक दिवस असा झाला, की ट्रेनिंगला असताना तिच्याकडे गुलाबी साडी आणि तिचे अ, गुलाबी साडी होती आणि तिचे केस लांब होते. लांबसडक होते आणि श तशीच शरीरयष्टी तिची सुबकट, ठेंगणी नाही, बऱ्यापैकी उंच होती आणि पाठमोरीत मला ती दिसली.
तर दिसली.
म्हणून आणि मी बिल करत होतो दुकानामध्ये आणि मी असं दुकानात ते पोस्टमन दिला आणि ते बिल करता-करता डावीकडे बघितलं, तर ती नाही, ते ऑलरेडी पुढे गेली होती.
हं, हं, हं. ते पाठमोरे दिसले.
चेहरा बघितला नव्हता. ती शी वेंट. साधारण दोन तीन महिने भेट नव्हती झालेली. आणि मी अ, तेवढं बिल पटकन केलं. ड्रायव्हरला म्हटलं पैसे घे किंवा चेक घे काय असेल तो आणि I went behind her.
मी चाललो. <laughs>
But I did a good thing की मी पाठीमागून हाका वगैरे मारली नाही. मी असा पुढे गेलो, बघितलं, माझी फसगत झालेली होती. दुसरीच तरुणी होती.
<laughs> म्हणजे B S N L wrong number लागला होता.
<laughs> <laughs> आणि मग तिथून तसाच परत आलो. म्हणजे ही एक सांगण्यासारखी एक आठवण होती.
हं, हं.
बरं काय होतं, की आता तो ते वय तसंच असतं किंवा तुम्ही प्रेमात असता, हे असतं, ते असतं.
नाही, ते दळी स्थळी काष्टी पाषाणी म्हणतात, तसं ते.
अ, मग काय त्याचं तसं ते असं होत झालं ते म्हणजे ती गंमत होती. म्हणून नंतर आत्ता भेटायला बोलवणे किंवा हे सगळी गोष्ट मग आमची एक अजून आमच्याच अ, त्या ह्याच्यातली मैत्रीण होती. त्यांनी काहीतरी तिशी डायलॉग मारायची आम्ही असताना, समजने वाले को इशारा काफी किंवा काय.
काफी होता.
म्हणजे आपल्याला वाटत असतं की आपण लपून प्रेम करतोय किंवा तत्सम काहीतरी, पण मांजर डोळे मिटून दूध पिते त्यातला प्रकार तो असतो.
मांजर डोळा हां. तसं बरोबर. तुम्ही मगाशी म्हटलात की तुम्ही लिहिलेलं पत्र मेसेंजरमार्फत तुम्ही पाठवायचं.
हो.
मला पत्र लिहायचा योग आला, पण माझ्या मित्राच्या वतीने मी पत्र लिहायचो आणि त्याच्याच मैत्रिणीला मी लावून द्यायचो.
हं. <chuckles>
नाही, पण हा एक नवीन पैलू तुमचा मला कळला नव्याने. म्हणजे अ, विनोदाचाच भाग आहे त्याच्यामध्ये, की लव्ह मॅरेज तुमचं हे ऐकलं इथपर्यंत मला छान वाटलं होतं.
हां.
पण अजून त्याच्यापेक्षा तुम्ही आता ही स्टोरी सांगितलीत.
आता ओघा-ओघात काय होतं कधी-कधी त्या आठवणी आणि त्या छान आठवणी आहेत.
नक्की, नक्की, नक्की.
म्हणजे त्यात कधी-कधी रममाण व्हायला मजा येते.
नाही ते हं, नाही जुन्या आठवणीमध्ये रमायला कोणालाही आवडतं, तो प्रश्नच
पण म्हणजे हिचं माझ्या बायकोचं मला कौतुक करावंसं वाटतं. एक तो एक सांगण्यासारखा प्रसंग आहे की लग्न करायचं इथपर्यंत सगळं फायनल झालं. दहा ऑगस्टची तारीख ठरली, नागपंचमी, आणि पत्रिका छापल्या मी रीतसर. एक माझ्या शेजारी स्टर्लिंग प्रिंटिंग प्रेस म्हणून आहे, एक जोशी म्हणून माझे मित्र होते, त्यांना सांगितलं मी लग्न करतोय, एक पन्नास पत्रिका शंभर पत्रिका छापायच्या आहेत. आणि लग्न ठरल्यावरती भीती अशी वाटायला लागली की ही येणार किंवा नाही येणार. पण कौतुक असं की ती ट्रेनिंग जस्ट संपलेलं होतं आणि मी दोन दिवस तिथं राहणार आहे सांगून ती डायरेक्ट उतरली. ती शिवाजीनगरला उतरून मला फोन केला. मी मित्र मित्राची स्कूटर घेतली, माझ्याकडे तेव्हा वाहन नव्हतं, मित्राची स्कूटर घेतली, तिथून तिला शिवाजीनगरला आणलं, शिवाजीनगरवरून आणलं. म्हणजे हा खूपच डेअरिंगचा भाग होता.
हं, हं.
म्हणजे खरं निस्सीम प्रेम किंवा ज्याला बाबा ह्याच्याशीच लग्न करायचं हा जो प्रकार होता. तर म्हणजे आता काही त्याच्यामध्ये काही आंतरजातीय होतं. माझ्या घरनं कधीच विरोध नव्हता. मी आजीला सांगून टाकलं होतं असं असं आहे, मी आईला सांगितलं होतं, ओके फाईन, त्याच्यात काही वावगं नव्हतं. पण तिच्या घरनं थोडंसं जातीयवादाचे प्रश्न असतात होते. नंतर मी लाडका जावई झालो वगैरे हा भाग वेगळा अजून, पण त्यावेळेला ते खूप मोठं डेअरिंगचं काम होतं.
हं.
आणि त्यावेळेला एक माझे एक बोरा नावाचे एक शिरूरमधले स्नेही होते, त्यांनी एक पोलीस इन्स्पेक्टर आणि दोन पोलीस निघोजकर मंगल कार्यालयात माझं लग्न झालं. तिथे हो हो <laughs> तिथे लग्न झालं, अतिशय छान जिलबीचं जेवण वगैरे.
अरे आमच्या ऑफिस समोरच. <laughs> अरे!
नंतर मग दोन दिवसांनी आमच्या आईच्या ऑफिसमधले, माझ्या आई किर्लोस्कर मध्ये कामाला होती, वडील माझे लवकर गेल्यानंतर आईच्यावर जबाबदारी होती. तिच्या काही मैत्रिणी माझ्या लग्नाला बोलवल्या होत्या तिने. आणि नंतर ती ऑफिसमध्ये चर्चा झाली त्यांची, दोन दिवसांनी त्या गेल्यावर ती तिसरी बाई ती त्यांच्या शेजारी राहत होती, तिने जाऊन यांच्या घरी सांगितलं की भरतीने लग्न केले पाहिजे.
अरे! <laughs>
<laughs> मग आल्या, तिला देणारच होत्या, तेवढ्यात माझ्या आजीने हात धरला, चांगल्या घरात आली आहे मुलगी, कुठं वाऱ्यावर नाही पडलेली. म्हणजे हे आजीचं केवढे मोठे पण म्हणजे हां, म्हणजे त्यावेळेला शी वॉज नियरिंग एटी माझ्या लग्नाच्या वेळेला.
मोठेपण आहे, बरोबर. त्या वयोगटातल्या व्यक्तीने हे ते स्वीकारणं.
त्या वयाकडे हात धरला तिचा की कोणा कुठल्या वावग्या घरात पडलेली नाही तुमची मुलगी, होईल सगळं व्यवस्थित आणि आम्ही आम्ही आहोत तिच्याकडे बघायला.
हं, हं.
म्हणजे हे मला आजीचं खूप कौतुक वाटलं त्यावेळेला.
नाही पण तो कौतुक कौतुकच आहे, प्रश्नच नाही.
म्हणजे म्हणजे मी घाबरलो होतो. आणि तसं तेवीसच वय हो. आता ही आई येऊन मारते, मी तरी हात धरणार कसा किंवा नको कसं. आई आणि मुलीचं नातं आहे शेवटी. मग त्या आई शांत झाल्या आणि नंतर हळूहळू सगळं छान होत गेलं.
सगळं मार्गी लागलं. छान, मस्त. तुम्ही आठवणींच्या भरामध्ये बरंच काय काय गोष्टी सांगितल्या आणि छान वाटल्या त्या ऐकायला.
Thank you.
मला वाटतं
मलाही मलाही ते सगळं जुनं आठवण, नाही तर ह्या सगळ्यावरती पडदा पडलेला असतो. तुम्ही रोजच्या रुटीनमध्ये काय, सकाळ उजाडली की आपलं आहे ते चालू असतं.
काय सांगणार, कोणा सांगणार.
पण हे एक छान आपल्या ह्या गप्पा अशा वेगळ्या पद्धतीच्या झाल्या, यात एक मला स्वतःलाही आनंद मिळाला.
हं, हं. अदरवाईज एवढ्या सगळ्या गोष्टी आपण उत्स्फूर्तपणे सांगायचा काही प्रश्न <clears throat> प्रसंग येत नाही.
नाही म्हणजे मित्रामित्रांमध्ये हां, पण एक वेगळी मजा असते ती सुद्धा अनुभवली, सगळं अनुभवलं. <laughs> काळाच्या ओघात अनुभव येतच जातात माणसाला.
<chuckles>
पण फक्त एक आहे, निस्सीमपणे प्रेम ठेवावं सगळ्यांवरती, आनंद घ्यावा सगळ्या गोष्टींचा आणि खुशाल जगावं.
छान, मस्त.
दुःख किंवा काही तुमच्या चुकांनी तुम्हाला त्रास होत असतो, काही होत असतं, पण त्याच्याकडे तुम्ही तितकं डीप जाऊन नाही बघायला पाहिजे. You should take it lightly and go ahead with the things.
हां, लाईटली गेलं पाहिजे.
असं थोडंसं होतं.
आणि अशा काही गोष्टी फेस करून जेव्हा आपण त्यातनं बाहेर पडतो तेव्हा आपण अधिक असे सक्षम किंवा परिपक्व होतो असं.
अगदी अगदी अगदी.
मग येऊ द्या अजून काय यायचं ते बघू आपण असं.
जबाबदाऱ्या घेणं कधी टाळायचं नाही.
हं.
जबाबदाऱ्या येतच राहणार आहेत संसार म्हटल्यावरती. त्या आजही रिटायरमेंट झाल्यानंतर जबाबदाऱ्या नाही आहेत का? आहे.
आहेच आहे.
मुलींची लग्न झाली तरी आपल्या जबाबदाऱ्या कमी होत नाहीत.
नाही होत नाही.
पण मग त्यांच्याकडे how you go for it.
नाही
तुम्ही मगाशी जसं म्हटलं की आता मुलांमध्ये ढवळाढवळ करायची नाही, हे तत्व मी म्हणजे बायकोलाही सांगून ठेवतो की त्यांना काय म्हणजे वेवड कोणीच वागत नाही, वाह्यातपणा कोणाचा नाही, पण त्यांना एखादी गोष्ट पाहिजे, गुरुवारचं त्याला चिकन खायचंय मुलाला, खाऊ दे ना.
नाही.
तुला नाही खायचं तू त्याच्यावर बंधन नको टाकू. उद्या आपण नसला ना तो तो खाणारच आहे.
हो ना.
आणि इतके वर्ष तो बाहेरच्या देशात राहिलेला आहे, तर ते काय त्यावेळेला खाल्लेलं आहे त्यांना, त्यांनी आत्ता खाल्लं. म्हणजे त्यांनी बाहेर ख्याली व्हावं आणि इतर काही चुकीच्या गोष्टी कराव्या याला मी समर्थन करत नाही, पण खाणं पिणं म्हणा किंवा हे म्हणा, त्यांना ज्यांना जे पाळायचं ते नक्की पाळू दे.
बरोबर.
तेवढं स्वातंत्र्य प्रत्येकाला द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे नक्की.
मतभेद असावेत पण मनभेद होऊ नये.
वा वा, खूप छान वाक्य म्हणतात. सेवानिवृत्त व्यक्तीने आपल्या आपण घरात नुसतं बसून राहिल्यामुळे घरातल्या लोकांना त्रास होणार कसा नाही याची काळजी घेताना या ज्या गोष्टी जोपासल्या तर मला वाटतं ते सगळ्यांना सुसह्य होऊ शकतं आणि आप आपल्या घरातलं जे अस्तित्व आहे ते सुखकारक निर्माण करता येऊ शकतं.
बरोबर. हो, अगदी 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 ॲग्रीड, शंभर टक्के.
आमच्या या छान उपक्रमामध्ये तुमचा सहभाग या निमित्ताने लाभला त्याबद्दल तुम्हाला मी आमच्या Nati Japuya या टीमकडनं मनापासून धन्यवाद देतो. परत लवकर भेटूयात.
माझासुद्धा आपल्या या सर्व उपक्रमांना अतिशय खूप शुभेच्छा आणि Nati Japuya हा कार्यक्रम अनेक पैलूंमध्ये अजून पुढे जात राहावा आणि अनेक लोकांचे अनुभव ऐकायला मिळाले त्यातून, आणि त्यात त्यासारखा अजून आनंद नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
मी ना एकदम सुरुवातीला नाती जपुयावरती गाणं म्हणत होता का?
Nati Jupule.
हां.
Can you
ना
नाते जुळले
sing that?
मनाशी मनाचे हे नाते जुळले मनाशी मनाचे.
मनाशी मनाचे, जुळले मनाशी मना. आणि एकदा मनाची नाती जुळल्यानंतर त्यात कुठलंही विघ्न येत नाही असं मला वाटतं.
बट.
मग तिथे कुठलाही पडदा नसतो मग.